सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी आणि शुक्रवारी माझ्या नव्या आक्करबोट्या या कादंबरीचं कथन करत असतो. आज आपण चौथ्या भागाकडे जात आहोत आणि मी लगेच कथनाला सुरुवात करतो. रत्ना मॅट्रिक परीक्षेला बसली तेव्हाची गोष्ट. प्रॅक्टिकलच्या परीक्षेसाठी नारायण, जो पुढे तिचा नवरा झाला, परीक्षा घ्यायला आला होता आणि रत्ना तिचा जो काही प्रयोग होता तो करण्यात गुंग होते. तेव्हा हा नारायण फिरत फिरत तिच्या जवळ आला आणि त्यानं विचारलं, काय करता आहात? तिनं वर पाहिलं आणि जो काही प्रयोग करत होती ती त्या प्रयोगाचं नाव सांगितलं. पण तिच्या असं लक्षात आलं की नारायण तिच्या डोळ्याकडे सारखं पाहतोय आणि बेभान होऊन पाहतोय. पुढं त्याला काय विचारायचं त्याचं भानही राहिलं नाही. पण सोबत धोंडे सर होते. ते म्हणाले, सर, ही आमची रत्ना नावासारखीच रत्ना आहे. आणि नारायणलाही ते पटलं. परीक्षा घेऊन तो परत गावाकडे आला आणि त्याच गावात, म्हणजे रत्नाच्याच गावात, त्याचं ज्या घरी नातं होतं, योगायोगानं ते नातेवाईक रत्नाचे मामाच निघाले. आणि मग त्या मामाच्या मागे तो लागला की मामा, मला रत्नाशीच लग्न करायचं, तुम्ही काय करायचं ते बघा. मामालाही तेवढंच पाहिजे होतं. नवरदेव नोकरीला आहे, घरी पंधरा एकर जमीन आहे, मोठी विहीर आहे, मोटर पंप आहे, लहाना भाऊ कॉलेज शिकतो आहे, म्हणजे तोही पुढे चाल चालून लागणार. सासऱ्याचं गावात वजन आहे, आणखी काय पाहिजेत? रत्नाच्या बापाला त्यानं ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा रत्नाचा बाप तिच्या मामाला म्हणाला की होऊ द्या ना, जरा परीक्षा होऊ द्या, पाहू आपण काय करायचं ते. आणि बरोबर परीक्षा झाली की दुसऱ्या दिवशीच पुन्हा मामा भेटला आणि मामानं ती सोयरीक जुळवून आणण्यासाठी आटापिटा सुरू केला. तेव्हा रत्नाचा बाप म्हणाला, अहो ते खरं आहे सगळं तुम्ही म्हणता ते, लग्न करायचं आपल्याला, पण लग्न करायचं म्हणजे पैसा लागेल का नाही जवळ. पण ही गोष्ट जेव्हा त्यांना नारायणला सांगितली तेव्हा नारायण म्हणाला, पैशाचा काही प्रॉब्लेम नाही, मी हुंडा बिंडा घेणार नाही, उलट त्यांना लग्नासाठी मी माझ्या जवळचे पंधरा वीस हजार रुपये देईन. आणि आता काय पाहिजे होतं? प्रश्न होता रत्नाचा. रत्नाची पसंती नापसंती, तिला लग्न करायचं का करायचं नाही का, तिला पुढं काय शिकायचं, हे काहीही काहीही कोणीही विचारात घेतलं नाही. आणि रत्नाचं लग्न लागलं. झट मंगनी पट ब्याह. रत्ना नांदायला आली. तिच्या डोळ्याची चर्चा गावात आधीच पोचलेली होती. आणि जो तो म्हणजे बायकाही त्याच्यात, बायका तर आघाडीवरच होत्या. हे नाही ते निमित्त करून रत्नाच्या घरी येऊन रत्नाचे डोळे पाहून जात होत्या आणि म्हणत होत्या, माय माय किती सुद्धा निळे निळे शार डोळे आहेत व. पोरासोरांमध्ये सुद्धा तीच चर्चा होती. वंदनानं तर तिला ती पहिल्यांदा नांदायला आली तेव्हाच बाजूला नेलं आणि तिचे डोळे भरून पाहिले. तेव्हा ती म्हणाली की बरं आहे ग बाई, तू आमच्या भाऊजीले म्हणूनच येडं केलं व, तुझ्या डोळ्यामुळे येडं झालं. आता वंदना रत्ना तरी त्याला काय करणार, ते तिला भेटलेलं वैभव होतं. रत्ना एकदा पुन्हा नांदून आली. सासून वंदनाजवळ विषय काढला. तिला विचार कव्हा बसली होती. अर्थात हे सगळं वंदनाच्या समोर. रत्नाला कळलं नाही हे काय बसणं वगैरे. वंदना हसली, म्हणाली, अगं त्या विचारतात की तुला एम सी कधी आला होता? हा, रत्नानं लाजत लाजत सांगितलं, हो आला होता. तारीख ध्यानात आहे का? सासूना विचार. ती म्हणाली हो, आठ एप्रिलला माझी परीक्षा झाली आणि दुसऱ्या दिवशीच मी मला एम सी आला. सासूनं हिशोब लावला, पण तिला काही लक्षात आलं नाही. वंदनाने हिशोब केला तेव्हा वंदना म्हणाली, दीड महिना झाला. अरे बापरे, दीड महिना झाला, इतकं लांब ते तुझं हे होणं.
पुन्हा जेव्हा तू दूर बसशील तेव्हा मले सांग. आणि मग दुसरा योग आला आहे तिचा, पण त्यावेळेस ती माहेरात होती. माहेरातून आल्यावर तिनं मग वंदनाला सांगितलं होतं की असं असं झालं तिकडं माहेरात असताना. तेव्हा वंदना हस हसली, म्हणाली, माय माय डेरासारखा तुले विन चुळचुळ मुंगळा सुटला खानू, चाल. त्या दोघी आल्या घरी. वंदनानं सासूला सांगितलं की असं असं झालेलं आहे. तेव्हा सासू म्हणाली, नाही तसं नाही, माझ्यासमोर झाली पाहिजेत. रत्नानं कपाळावर आठी पाडली आणि मनात म्हणाली, भारीच दिसते. तिनं मग वंदनाला बाजूला घेऊन विचारलं की काय काय म्हणून त्या असं म्हणाल्या. वंदनानं मग त्या मागची गोष्ट सांगितली की तिच्या सासूच्या बहिणीच्या घरी एक भानगड झाली. त्या घरी पोराचं लग्न झालं, सून आली आणि सासूच्या बहिणीनं काहीही न पाहता त्यांची बास टाकली. पुढे एका महिन्यात तिला एक दिवस उलट्या झाल्या. थांबत ना म्हणून डॉक्टरनीकडे नेलं. डॉक्टरनी तपासलं तर डॉक्टरीन म्हणे की हिला तीन महिन्याचे दिवस आहेत. त्यावेळेस सगळे घरचे हादरले. नेऊन घातली पोरगी आणि तो संबंध तोडला. जेवढा हुंडा घेतला होता तेवढा तर दिलाच, पण लग्नासाठी आलेला खर्च सुद्धा परत केला. आपल्या वाट्याला तसं येऊ नये असं सासूला वाटते, म्हणून सासू तुझ्या बाबतीत जरा जास्त काळजी करते. रत्ना म्हणे, ही मले बिन त्या त्याच्या बहिणीच्या सुनासारखी चौचाल समजते काय? पहिल्यांदा रत्ना सासूच्या विरोधात असं बोलली आणि तिला जो त्यावेळी सासूचा राग आला तो अधिकाधिक वाढत गेला. कारण त्याच्यानंतर ती जेव्हा मग दूर बसली, तिला एमसी आला, त्यावेळेस ती वंदनाकडे गेली. वंदनाला तिनं सांगितलं आणि वंदनाही तिच्याबरोबर सासूकडे आली, घरी आली. सासूनं अंग टाकला होता. ती म्हणाली, चला दोघी वर चला, दार लावून घ्या बाहेरचं. आणि सासू सरळ माडीवर गेली.
रत्नानं कपाळावर आठी पाडली. कशासाठी वर? अगं चाल, हे म्हातारे माणसं असेच असतात, याच्या मनात काय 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 असते. आणि त्या दोघी वर गेल्या. काय करावं सासूनं? सासूनं वंदनाला तिला खरंच यमशी आला का नाही हे पाहायला लावलं आणि स्वतःही पाहिलं. तेव्हा तर तिला सासूची किळसच आली आणि तेव्हापासून सासू मेली तरी तिच्या मनातला राग कमी झाला नाही. वंदनाला तिची समजूत घालावी लागली. वंदना म्हणत होती, अगं तुझ्या सासूला म्हणजे आपल्या सासूबाईला तुझं खूप कौतुक. लग्न व्हायच्या आधीपासूनच तुझ्या वटभरणाची तयारी त्या दोघांनीही केली होती. खरं म्हणजे सासूनं केली होती. सासूनं लग्न जवळ यायच्या आधी सासऱ्याच्या मागं लागून एक मोठी बाज तयार करून घेतली, चौरंगी बाज. वास्तविक घरात चार बाज आहेत, पण नवी बाज पाहिजेत असं म्हणून. आणि सासऱ्यांना नाही, सागाचे लाकडं सुताराकडे नेऊन टाकले, त्याच्या मागं लागून बाज करून घेतली. त्या बाजाला घरी आणून हळद आणि तेल लावलं, तिला वाळवलं. लग्न झालं त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी लगेच ती बाज आणि तसंच तयार करून घेतलेलं सुंब ते दोन्हीही मांगाच्या दारी नेऊन त्याला सांगितले की उद्या हे तयार करून दे. मांगाई हो म्हणाला. अशा पद्धतीनं वंदनाच्या सांगीवरून तिच्या वटभरणाची तयारी सासरा आणि सासू या दोघांनी मिळून केली. पण सासूचं जे तिच्यासोबतचं वागणं होतं ते मात्र तिच्या मनाला आढी पाडून गेलं आणि आयुष्यभर मग तिचं आणि सासूचं कधीच पटलं नाही. मित्रांनो, या भागातही ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या आश्चर्यकारक आहेत आणि ग्रामीण भागामध्ये असं घडते. तेव्हा आपल्याला आवडेल आपण लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. त्याबरोबरच माझं हे चॅनल मोठ्या संख्येनं सबस्क्राईबसुद्धा करा. मी आपला आभारी आहे. पुन्हा पुढच्या बुधवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.